महायुतीनं आश्वासन दिलं होतं की जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो वाढवला जाईल, 2100पर्यंत केला जाईल. त्या संदर्भात काही नियोजन आहे, कधीपासून सुरू केलं जाईल?
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला पहिली पत्रकार परिषद घेतली त्याच वेळेला त्यांनी त्या संदर्भातली जी महायुतीच्या सरकारची भूमिका आहे ती त्या ठिकाणी स्पष्ट केली. नवीन अर्थसंकल्पामध्ये त्या संदर्भातला योग्य तो निर्णय जो आहे तो निश्चितपणाने घेण्यात येईल. आणि आत्ता आम्ही प्राधान्याने अधिकाधिक जे आणि जी आश्वासनं महायुतीच्या सरकारने दिलेली आहेत ती राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करणार.
म्हणजे आणखी 3 महिने वाट बघावी लागणार आहे का 2100 रुपयासाठी?
लाडक्या बहिणीचे जे निकष आहेत ते अधिक कडक केले जातील अशा प्रकारचं एक सांगितलं जातं, चर्चा होते की हे निकष जे आहेत ते कडकपणे केले जातील, अनेक महिला यामधून गाळल्या जातील, संख्या कमी होईल अशा प्रकारची चर्चा आहे. काय स्पष्टीकरण?
ह्या ज्या सगळ्या चर्चा आहेत ते गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून आम्हालाही ऐकायला मिळत आहेत, पण कागदोपत्रावर किंवा लेखी कुठल्याही शासन निर्णयामध्ये कुठलाही बदल निकषांमध्ये करण्यात आलेला नाहीये. अशा पद्धतीचं कुठलीही सर्क्युलर सुद्धा काढलं गेलेलं नाहीये. आम्ही त्याही वेळेला एक गोष्टीची स्पष्टता दिली होती की जी काही फेर तपासणी असेल किंवा त्या गोष्टी असतील ह्या कंप्लेंट बेस्ड राहतील. त्याच्यामुळे आत्ताही उदाहरणार्थ आम्ही ज्या वेळेला ऑगस्ट किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला डीबीटी केलेलं होतं, डीबीटी करत असताना काही ठिकाणी अशा कंप्लेंट झालेल्या होत्या की एकाच व्यक्तीने 19 अकाउंट्स किंवा असे काही हे करून केलेलं आहे, काही एकाच आधार कार्डवर बरेच फॉर्म्स भरले गेलेले आहेत. त्याही वेळेला त्या संदर्भातली ज्या ज्या वेळेला निदर्शनास आले त्या त्या वेळेला ती योग्य कारवाई केलेली आहे. आत्ताही कंप्लेंट बेस्ड ज्या ज्या वेळेला येतील तेव्हा त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि जी काही त्या संदर्भातली योग्य कारवाई आहे ती केली जाईल.
राहिलेल्या महिलांना पुन्हा अर्ज करता येणार आहे का?
नाही, त्या संदर्भातला अद्याप तरी निर्णय हा घेतला गेलेला नाहीये. आम्ही शेवटची अर्ज दाखल करण्याची जी मुदत आहे ती साधारणपणे 15 ऑक्टोबरपर्यंतची होती आणि बाय अँड लार्ज जर आम्ही बघितलं तर 2.5 कोटीपेक्षा जास्ती रजिस्ट्रेशन आज आमच्याकडे झालेलं आहे. म्हणजे विभाग म्हणून जो एक साधारणपणे अंदाज योजना आम्ही राबवत असताना किंवा आणताना जो एक ठेवला होता त्यानुसार रजिस्ट्रेशन जे आहे त्या ऑलमोस्ट 99% आपण त्याच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळे पुढे रजिस्ट्रेशनची मुदत द्यायची नाही द्यायची हा जो सगळा निर्णय हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल.
ताई, तुम्ही मंत्री तर झालेला आहात, पण आता पालकमंत्री कधीपर्यंत होणार आहे?
या संदर्भात.
<laughs>
रायगड वाट पाहत आहे.
नाही, त्या संदर्भातला योग्य जो निर्णय ते आमचे जे तिन्ही नेते आहेत ते घेतील. कालही मला वाटते आदरणीय फडणवीस साहेबांना ज्यावेळेला या संदर्भामध्ये विचारणा पत्रकारांच्या माध्यमातूनच करण्यात आलेली होती, एक स्पष्टता त्यांनी दिलेली आहे की लवकरच ते करण्यात येईल आणि त्याचा जो निर्णय तो मुख्यमंत्री म्हणून ते असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब दादा आणि प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्या त्या पक्षाचे किंवा ज्यांना त्यांनी जबाबदारी दिलेली असेल त्या पद्धतीनं तो घेण्यात येईल. मंत्री म्हणून आम्ही सगळ्यांनीच बहुतांशी जणांनी आज किंवा कालमध्ये पदभार हा स्वीकारलेला आहे. त्यामुळे विभागाची जबाबदारी जी काही आम्हाला पार पाडायची त्याची सुरुवात झालेली आहे. मला खात्री आहे पालकमंत्रीची सुद्धा जी काही योग्य ती वेळ आहे चर्चेनुसार सकारात्मक पद्धतीनं ते त्याही वेळेला जाहीर होईल.